नमस्कार. होय, मी कोकणातलोच असे आणि मालवणचो असे. त्यामुळे माझ्या आधी जे जे लोक बोलली, आता गुरव असतील, सावंत असतील, मला सार्थ अभिमान हा की सगळे येऊन ह्या अशा ह्या सुंदरशा वास्तूमध्ये आपण सगळे उपस्थित आहोत. मी आज इथे आलो, माझे बंधू, माझे सहकारी रवींद्रजी मानगवे, त्यांनी आता आता नूतन अध्यक्ष महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे ते झाले आहेत, त्यामुळे आपण त्यांना जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करू. दुसरे सहकारी माझे करुणाकर शेट्टी, इतर मान्यवर. सर्वप्रथम मला मराठी माणूस उद्योग उद्योजक होण्याचं स्वप्न पाहतो हे ऐकून मला खूप आनंद झाला. माझा प्रवास थोडासा वेगळा आहे, का की मी तिसरी पिढी आहे. माझ्या आजोबा तोंडोळी मालवणचा एक छोट्याशा गावातून मुंबईला आले आणि कोस्टलमध्ये त्यांनी कोस्टल शिपिंग सुरू केली. मग कस्टम कस्टम हाऊस एजंट, आता कस्टम ब्रोकर म्हटलं जाते. मग माझे वडील होते आणि वडील नंतर मी आणि माझे बंधू या व्यवसायामध्ये custom broker, logistic, container freight station आणि इतर आणि लॉजिस्टिकच्या निगडीत जे व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आम्ही कार्यरत आहोत. माझी माहिती, मी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा माजी अध्यक्ष होतो. आता माझ्या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा ट्रस्ट बोर्डचा चेअरमॅन आहे. मी जैन जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचा आठ वर्ष विश्वस्त होतो. आता मी कोकण रेल्वेच्या बोर्डावर आहे गेले सहा वर्ष. असो, एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की इतर सगळे मान्यवर जे बोलले खरोखरच छान आहे की कोण बँकिंगमध्ये बँकिंगबद्दल बोलले, त्यांच्या स्कीमबद्दल बोलले, नंतर साहेब काही लोक गव्हर्नमेंटच्या इनिशिएटिव्हबद्दल बोलले. पण with due respect to all those people, आयोजकांना मी एक सांगू इच्छितो की ideas should churn out. Ideas पाहिजेत. आता तुम्ही काही लोक सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहात, काही लोक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहात आणि इतर कुठच्या कुठच्या व्यवसायात हे मला कल्पना नाही, पण एक असा एक असा कार्यक्रम पाहिजे की तुम्ही सगळे एकामेकाशी तुम्ही आपले आयडियाज एक्सचेंज केले पाहिजे. कारण की आयडियाज नसतील तर मला वाटतं सरकारही मदत करू शकणार नाही, बँकही मदत करू शकणार नाही, चेंबर ऑफ कॉमर्सही मदत करू शकणार नाही, कोणी नाही. आणि ते करत असताना तुमच्या ज्या डिफिकल्टी होत्या, मी नेगेटिव्ह साईडला जात नाही, नेगेटिव्ह साईडला कोणीच जाऊ नये. We should also think about, म्हणजे नेहमी आपण असं जे काय नेगेटिव्ह नेगेटिव्ह म्हणण्यापेक्षा जे काय आपल्याला इम्पेडिमेंट किंवा जो जो आपल्याला व्यवसायामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला त्रास झाला असेल तर मला वाटतं त्या त्रासाला आपण एक पॉझिटिव्ह घेऊन शिकण्याच्या वृत्तीने आपण तो पुढे नेऊन जावं. आता मी कस्टम हाऊस एजंटबद्दल बोललो. अलीकडे कोकणात म्हणजे फार आधी कस्टम हाऊस एजंट सगळे हे कोकणातले होते आणि बहुतांशी लोकांना कस्टमचे लायसन्स, मला वाटतं कोणा बऱ्याचशा लोकांना माहिती असतील की कस्टम हाऊस एजंट यांचं कार्यरत म्हणजे जो माल जो माल परदेशातून येतो आणि जो माल निर्यात आयात निर्यात होतो त्याचे जे काय सगळे फॉर्मॅलिटी असतात त्या सगळ्या गोष्टी तो करत असतो. आणि सांगायचं काय आहे की मी तुम्हाला एक्सपिरियन्सनी सांगतो की ते कार्यरत करताना आधी ते खूप चांगलं सुंदर करत होते, नंतर होते, पण त्यांनी एकच चूक केली की त्यांनी टेक्नॉलॉजीला एम्ब्रेस नाही केलं. टेक्नॉलॉजी जेव्हा येते आजच्या तारखेमध्ये कुठच्याही व्यवसायामध्ये टेक्नॉलॉजी हा महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही आज काही करायला जा, म्हणजे साधं तुमचं हॉटेलचं बुकिंग असेल किंवा तुमचा काय प्रोडक्ट सेल करायचं असेल किंवा anything anything and everything on the earth, technology. आणि सेकंड थिंग, मला असं वाटते की आपल्याला उद्योजक व्हायचं असेल तर सर्वात सर्वात एक गोष्ट पाहिजे म्हणजे आपल्याला कोणाशीही बोलता आलं पाहिजे. तुम्ही ट्रेनमध्ये असाल, तुम्ही फ्लाईटमध्ये असाल, तुम्ही रस्त्यात चालत असाल, तुमचं सरळ इथे तुम्हाला कोणाशी दुसऱ्या बाजूला माणसाची you should be able to sell yourself, की तुम्हाला तुम्हाला तो न्यूनगंड पाहिजेच नाही की मी मी छोटा उद्योजक आहे. आणि पहिलं तर स्वतःला छोटा उद्योजक म्हणणं बोलणं सोडूनच द्या, मी उद्योजक आहे. आता ऑलरेडी काय काय लोक मराठी लोक किंवा आमचे काही ज्यांना मी ओळखतो ते सुरू कसे करतात, हा माझा छोटासा व्यवसाय आहे, अहो साहेब मी असं, अरे कशाला हे बोलायचं, व्यवसाय सगळ्यांचा छोटासाच असतो. मला वाटतं धीरूभाई अंबानींनी जेव्हा व्यवसाय सुरू केला तेव्हा तो छोटासाच होता ना, आज जगातला मोठा व्यवसाय झाला. असो, तर त्यामुळे आपण ह्या गोष्टीला शिकले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपण, मला असं वाटतं तुम्ही आज प्रत्येक जण घरी गेल्यावर तुमचा बिझनेस टर्नओव्हर असेल एक करोड असेल तर मग तुम्ही तुमच्या तुम्ही सकाळी उठल्यावर सांगा की my business would be hundred crores. If you talk about hundred crores then you reach at ten crore, twenty crore, fifty crore. पण if you talk about नाही नाही माझा एक करोड आहे, मला पाचच करोड करायचा आहे, तर त्या तो सगळा विचार मला असं वाटते आपण बदलले पाहिजे. दुसरं ॲटिट्यूड. ॲटिट्यूड मी बघितलंय आता, मला असं वाटलं जेव्हा आला तेव्हा मला, मला, मला असं वाटलं हा कार्यक्रम कोकणातला आहे आणि संजय भेटला, इतर सगळे मान्यवर भेटले आणि सगळे म-, म-, आनंद वाटला. पण कोकणी जरा इरसाल असतो माणूस, प्रत्येक याच्यात त्याच्यामध्ये एक ह्युमर असते. असो, तर मी कोकणाबद्दल आता मी जातो, बघतो, हे करतो, त्यामुळे अ, अ, सांगायचा उद्देश काय आहे की अ, कुठचाही व्यवसाय करताना आपल्याला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह पाहिजे, बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह पाहिजे. तुम्ही भले कपडे तुम्ही, मला मी सांगतो तुम्हाला की मला एक मोठा ॲडव्हान्टेज झाला की मी ॲब्सोल्युटली वेल ड्रेस असतो. मी नेहमीच सूट घालतो. असं म्हणणं नाही की सगळ्यांनी घालावा, पण I think you should be well dress, you should be, म्हणजे तुम्हाला जेवढं जेवढं तुम्हाला चांगलं रिप्रेझेंट करता येईल तेवढं तुम्ही रिप्रेझेंट करा. आणि ऑलवेज एक ठीक आहे, मलाही नेगेटिव्ह थॉट येतातच एखादा काम करताना, एखादा बिझनेस करताना, की आता आम्ही समजा आता एक पन्नास करोडचं लोन घेतलं आहे, प्लॅनिंग या सगळ्या गोष्टीमध्ये, आणि आणि हे सगळं करताना ह्यांची सगळ्यांची मदत घ्या. पण मला असं वाटते की तुम्ही अशा स्टेजवर पोचलं पाहिजे की तुम्हाला स्वतः बँकर येऊन तुम्हाला म्हणायला पाहिजे की हे माझं, तुम्ही हे आता आमच्याकडे असं अनेक वेळा होते, बँकर येऊन म्हणते एच एस बी सी येते किंवा I D B I येते किंवा सगळ्या बँके येतात, आमच्याकडनं लोन घ्या, आमच्याकडनं. त्यामुळे ॲटिट्यूड तुमची की दुसऱ्याचे समजा उद्या आपल्याला कोणाचं देणं असेल तर ते ते तुम्ही त्या त्या ठरवलेल्या वेळेवर तुम्ही द्या, कारण की तुमची तुमची एक क्रेडिबिलिटी ही इम्पॉर्टंट असते कुठेही कुठेही तुम्ही. आणि हल्ली कसं असते, सिव्हिल रिपोर्ट आहे, तुम्ही एखादा म्हणाल की आपलं नॉर्मली मी बघतोय की बरेचसे लोक नाही नाही मी आता थोडंसं लोन आहे नंतर भरीन, असं करू नका. तुम्हाला ज्या ज्या वेळी ज्या ज्या टाईमलाईन्स आहेत त्या त्यावेळी तुम्ही तुम्ही ते त्याचं पेमेंट करा. मी आता टेक्निकल विषय सोडून आताच आपल्याला माहिती आहे जगातला जगामध्ये धाव दहाव्या नंबरमध्ये येणारा पोर्ट वाधवन बंदर आपल्याकडे इथे येत आहे. आणि त्या वाधवन बंदरमध्ये तुम्हाला एवढे अपॉर्च्युनिटीज येणार आहेत, कस्टम ब्रोकर असतील, ट्रकिंग असेल, स्टीवर्डरिंग असेल, किंवा अनेक म्हणजे इव्हन सर्वेअर असतील, किंवा इव्हन अनेक अपॉर्च्युनिटी येणार आहेत. आणि त्याच्यामध्ये मी एक सांगतो, पैसे पाहिजे असे काय नाही, पहिले तुम्ही तुम्ही you can work with them, you can अनेक गोष्टी तुम्ही असे करू शकता की तुम्हाला इनिशियली येस I understand, पण त्या डोम त्या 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 एरियाचं डोमेन नॉलेज तुम्ही थोडेसे त्यामध्ये हे करा की डोमेन नॉलेज म्हणजे बाबा शिपिंगमध्ये काय काय गोष्टी कामाला येतात, काय काय गोष्टी आपण करू शकतो, अशा सगळ्या अनेक गोष्टीचा अभ्यास करा. मी तुम्हाला म्हणतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी पण म्हणतात port led development is very important. आज जो मुंबईचा विकास झाला हा मुंबई पोर्ट मुंबई पोर्ट इथे होतं म्हणून मुंबईचा विकास झाला, म्हणून भारतातल्या सगळ्या सगळ्या भागातून लोक मुंबईला आली आणि त्या पोर्टने त्याला विकास केला. असो, मला असं वाटतं आयोजक मला सांगायच्या अगोदर मी माझा पुन्हाश आम्ही कधी आम्हाला बोलवलं, मी येईनच, बोलवायची गरज नाही. असं तुमच्यासारख्या पुढच्या पुढच्या वेळी जेव्हा भेटाल तेव्हा तुमच्यासारख्या पुढचे उद्योजक मोठे घडणार आहेत त्याच्याबद्दल मला काय दुमत नाही आहे. मी मी इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाला मी शुभेच्छा देतो. आणि उद्योजक हा मराठी नसतो, गुजराती नसतो, पंजाबी नसतो, उद्योजक हा उद्योजक असतो. त्यामुळे उद्योजक हा उद्योजक असतो.
त्यामुळे कोणाचाही द्वेष न करता जो आपल्या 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 व्यवसायामध्ये आपल्याबरोबर येईल, आपल्या आयुष्यात आपले, आपण मुंबईला राहतो, अनेक लोक आपले विविध जातीचे विविध प्रांतातले आपले मित्र आहेत, आपल्याला मदत केली आहे, आपल्याला अनेक गोष्टी केल्या, त्यामुळे तो न्यूनगंड काढून टाका. तुम्हाला तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही कुठेही करू शकता. आणि खरोखर आनंद वाटला सगळा हॉल गच्च भरून, आणि इथे उपस्थित असलेले बरेचसे तरुण मित्र पण दिसत आहेत, तोही आनंद आहे. मला असं वाटतं आयोजकांचे खरोखरच मनापासून आपण सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की असा आगळा वेगळा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि आम्ही आम्हाला इथे उप इथे उपस्थित राहण्याचा वेळ आला. आणि नक्कीच आहे की मी म्हणेन, मी जरासा थोडासा स्वार्थी असल्यामुळे आता सावंत साहेबांनी इथे आहेत ते सोडून, कोकण फार सुंदर आहे, तुम्ही कोकणात येवा, कोकणात राहावा, कोकणाची माणसं खूप चांगली असत. आणि म्हणून मानगवेजी आणि सगळे जे जे घाटावरचे लोक आहेत ते नेहमीच म्हणत असतात की आमचा कार्य, आमची मीटिंग कोकणातच यावी. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुनश्च अभिनंदन करतो, आयोजकांना अभिनंदन करतो. हा कार्यक्रम खरोखरच छान आहे आणि मला असं वाटते पुढच्या वेळी जेव्हा भेटू तेव्हा याच्यातले प्रत्येक जणाला प्रत्येक जण उठून सांगेल की माझा बिझनेस एवढा वाढला आणि माझी प्रगती खूप चांगली आहे. असो, thank you, wish you all the very best and all this. Jai Hind, Jai Maharashtra. Email address देऊ शकतो, ईमेल ॲड्रेस देऊ शकतो Ashish at the rate G V P dot co dot in.